नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तेच म्हणजे Mayur bhaskal या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज जाणार आहे आम्ही कडावला, कडाव केसरी या मैदानात. तर बघूया कडाव केसरी या मैदानात कोणकोणते नंदी आल्यात ते. सो भेटूया डायरेक्ट मैदानात.
मित्रांनो, मुरबाड एक्सप्रेस पशेनीकरांचा बच्चा पण आज कडाव मैदानात आला आहे.
आणण्यासाठी सोय पण आहे. मित्रांनो, आता चाललोय मथुरला भेटायला. बघू शकता युवराज शेठ पण आहे आपल्या जोडी. तर जाऊ आपण. मित्रांनो, बघू शकता इंदूरचा बादशाह मथुर एक हजार एक, त्याच्याच बाजूला कॉकटेल एक हजार एक पण आहे. बघू शकता कसा बिंदूरचा बादशाह, त्याला बघण्यासाठी पण फुल पब्लिक आले.
तर मित्रांनो, एक्सलकरांचा संजय पण आज मैदानात आला आहे आणि आज सकाळीच मथुरसोबत पण फेरा पण झाला त्याचा. आणि त्याच्याच साईडला राजा सत्याहत्तर सत्याहत्तर आला आहे. आज यांची घरची गाडी पळणार आहे. सो बघू शकता.
हॅलो मित्रांनो, आता चाललोय आम्ही बकासूरला भेटायला. सो दाखवतो तुम्हाला बकासूर आज कडाव मैदानात दाखल. मित्रांनो, बघण्यासाठी गर्दी बघू शकता.
मेरा नाम हेमंत पदम सिंह पटेल जी। महाराष्ट्र में आके उसने एक अलग ही पहचान बनाना। महादेव का नंदी महादेव का बार बार प्रणाम करता हूँ उसके लिए। नियोजन ये सोमनाथ सेठ की वजह से हुआ है। उन्होंने सोमनाथ सेठ ने मुझे इस नतीजे तक पहुंचाया, उन्होंने एक अलग ही पहचान बनाई। अभी बता देंगे वो भी कैसा क्या होता है थोड़ी देर में। का बहुत अच्छा है, बहुत काफी लोग इस मैदान के चर्चित में है।
अभी मुंबई में
इससे पहले भी मुंबई में भी गए थे, अपने चिखलोली में ही थे हम बंदे। तो उन्होंने वो हमें एक बार पर वेल दिया मथुर के साथ, तो उससे पहले सेरा की कोई पहचान नहीं थी, मथुर की वजह से एक पहचान बनी।
दशम केसरी बकासूर, त्या जोडीला शेरा. बघितला मथुरला, आता बकासूरला पण बघितलं. आता चाललो खाली सुट्टीच्या ठिकाणी, दाखवतो तुम्हाला. सुट्टीच्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो कशी गर्दी. कडाव भव्य दिव्य मैदान, वाहनाची पण सोय आहे. बघू शकता मित्रांनो कशी वासरा पलतात, बारीक बारीक वासरा बघू कोणती जिंकते ते.
आहे वजन त्याच मार्केट मध्ये, त्यालाच डिमांड साऱ्या आधी. माघार दादा घेत नाही कधी, लागू नका रे त्याच्या नादी. आर नाही झुकेगा असं तर त्याच्या.
काही आता ब्लॉग एंड करतो मी इथं. तो व्हिडिओ नवीन कोणी असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.